अरे, तुम्ही सगळे इथे थांबलात आणि मी तुम्हाला तिकडे शोधतेय. कसे गेले सगळे पेपर?
एकदम छान.
एकदम छान. तुझे कसे गेले पेपर?
माझे पण छान गेले. आता या सुट्टीत काय करायचं? आयडिया! एक काम करूया, या सुट्टीत आपण सगळेजण M S C I T join करूया.
हो, एकदम छान आयडिया आहे.
प्रवेश सुरू झालेत. चला, आपण सगळे सोबतच प्रवेश घेऊया. तुम्हाला माहितीये, M S C I T मध्ये आता ए I ring सुद्धा शिकवलं जातं.
हो, सरांनी सांगितलं होतं ए आय वापरून खूप छान अभ्यास करता येतो. तू ए आयला काय विचारणार आहेस?
मी एकदम छान अभ्यास करण्याची टेक्निक विचारणार आहे.
आम्हाला पण सांग हं.
हो.
तुम्ही पण आजच आमच्या सेंटरमध्ये प्रवेश घ्या आणि कॉम्प्युटर सोबत ए आय शिकून एक्सपर्ट व्हा. प्रवेशासाठी संपर्क करा दिपज्योत कॉम्प्युटर अँड टायपिंग इन्स्टिट्यूट. पत्ता झुलेलाल अपार्टमेंट, बोरुंदिया नगर, जय विजय चौक, Giri hospital, Waghapur road, Yavatmal. Mobile number nine four zero four two three seven five two nine किंवा nine eight five double zero nine zero double six five. Typing आणि M S C I T कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू झाले आहे. आजच प्रवेश घ्या.